नमस्कार, आपण सर्व मजेत आहात अशी मला खात्री आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मला आपण सर्वांनी ज्या छान छान प्रतिक्रिया देऊन मला खूप समाधान दिलं आहे, त्यातल्या काही प्रतिक्रिया, निवडक प्रतिक्रिया मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. आणि ताई, तू आमच्या सर्वांसोबत खूप आत्मीयतेने, आस्थेने, आपुलकीने, मनापासून बोलतेस म्हणून thank you. हे माझ्यासाठी खूप खास होतं. तू बोलतेस तेव्हा मनाला दिलासा मिळतो, तू बोलतेस तेव्हा मनावरचा सर्व ताण सहजतेने कमी होऊन जातो आणि प्रत्येकाला आधार मिळावा, आधार वाटावा यासाठी तू मनापासून काम करते आहेस म्हणून thank you. या अशा छान छान प्रतिक्रिया मला मिळाल्यानंतर तर मला माझ्या कामाचं प्रचंड समाधान मिळालेलं आहे. आणि काही असं विशेष प्रतिक्रिया पण होती की तुझा एक मी यूट्यूबला व्हिडिओ बघितला आणि ती मुलगी तुझ्यासारखंच बोलते <laughs> तर ती तू आहेस का, पण तिचं नाव वेगळं आहे. <laughs> हे माझ्यासाठी एपिक होतं, छान होतं, क्लासिक होतं. Thank you so much. आणि आमचा तुला पूर्ण सपोर्ट आहे, आधार आहे. आम्ही तुझे व्हिडिओ आमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करू. अशा छान छान निरागस प्रतिक्रिया देऊन माझं मन जिंकल्याबद्दल माझ्या त्या सर्व निरागस मित्रमैत्रिणींची मी खूप आभारी आहे. आणि माझं गाणं ऐकल्यानंतर ते छोटूसं गाणं, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, हे गाणं ऐकल्यानंतर ताई तू माझी पण मैत्रीण आहेस ना, <laughs> हे पण छान होतं. Thank you so much. तुम्ही मला इतकं मनापासून भरभरून प्रेम करत आहात. मी आपल्या सर्वांची आभारी आहे आणि आपलं प्रेम माझ्यापर्यंत सहजतेने पोचत आहे. मला इतका सुज्ञ प्रेक्षक वर्ग मिळाला आहे, सुज्ञ आणि भावनाप्रधान, याकरिता मी निसर्ग शक्तींशी मनापासून आभारी आहे. Thank you so much my YouTube family and my YouTube family friends. Thank you. आणि आता मी आपल्या सर्वांच्या वडिलांसाठी खूप छान प्लान केला आहे. तर बघूया हे किती सुंदर बनतो हा व्हिडिओ. तर आपण सर्वजण छान आरामदायक स्थितीमध्ये बसलेला आहात याची खात्री करून घ्या. आपले दोन्ही डोळे छान बंद करायचे आहेत. नाकाने सहजतेने लांबवर खोलवर श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि त्याच सहजतेने श्वास बाहेर सोडायचा आहे. आता सध्या या क्षणाला आपल्या मनावर जो काही ताण आहे, जे काही ओझं, चिंता, काळजी आहे किंवा at the back of mind जो काही गोंधळ, गुंता आवाज चालू आहे, तो सर्व आवाज आपण आपल्या श्वासातून बाहेर सोडूया आणि आपल्या 100% ऊर्जेनिशी आपल्या वडिलांसोबत जोडले जाऊया.
श्वासातून सर्व तणाव, ओझं आपल्याला बाहेर रिलीज करायचं आहे आणि एक छान लांबवर खोलवर मोकळा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. त्याच सहजतेने श्वास बाहेर सोडायचा आहे. आपल्या वडिलांचं चित्र आपल्याला डोळ्यासमोर आणायचं आहे. ऊर्जेच्या बंधाने आपण आपल्या वडिलांसोबत जोडले जाऊया. आणि आता या क्षणाला आपल्या मनामध्ये ज्या कोणत्या भावना निर्माण झाल्या आहेत त्या सर्व भावनांची मनापासून दखल घ्या. आस्था, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम आपल्या वडिलांसाठी आपल्या मनात असणाऱ्या, आपल्या मनाच्या तळाशी खोलवर दडलेल्या या भावनांची दखल घ्या. या भावनांना मन भरून अनुभवून घ्या. आणि आपल्याला सर्वांना आता पुढे जाणवेल की आपल्या वडिलांनी आपल्या सुंदर जीवनासाठी प्रचंड कष्ट घेतलेले आहेत, प्रचंड त्याग केलेले आहेत आणि त्यामुळे आपल्यासोबत सातत्याने वडिलांच्या रूपामध्ये एक दैवी मार्गदर्शन, एक दैवी अस्तित्व आपल्यासोबत सातत्याने आहे. याकरिता निसर्ग शक्तींचे मनापासून आभार मानूया. आपल्या वडिलांनी आपली जडणघडण होत असताना, आपली वाढ होत असताना, आपल्याला सांभाळताना त्यांना ज्या कोणत्या भावनांतून, ज्या कोणत्या विचारांतून, तणावातून, मानसिकतेतून जायला लागले आहे, त्यांना ज्या कोणत्या भावना अनुभवायला आल्या आहेत, उणेपणाच्या, कमीपणाच्या, भीतीच्या, काळजीच्या, या ज्या सर्व भावनांतून जायला लागले आहे आणि त्या सर्व भावनांमध्ये आपण आपल्या 100% ऊर्जेनिशी त्यांच्यासोबत नव्हतो. आपल्या 100% क्षमतेनिशी आपल्या वडिलांसोबत उभे राहू शकलो नाहीत, त्यांची साथ देऊ शकलो नाहीत. त्यांना बऱ्याच गोष्टींचा त्रास एकट्याने सहन करावा लागला किंवा नको असलेल्या अनुभवांतून एकट्याने जावे लागले, या सर्व प्रसंगांकरिता आपण आपल्या वडिलांची मनापासून माफी मागूया. पप्पा, बाबा, प्लीज तुम्ही मला माफ करा. मी मनापासून माफी मागत आहे. ज्या कोणत्या क्षणांमध्ये आपल्याला त्रास अनुभवायला आला, त्या सर्व क्षणांतून आपण आपली ऊर्जा परत घेऊन येऊया आणि 100% ऊर्जेनिशी आपलं हे नातं अधिक छान, अधिक सुंदर बनवूया. पप्पा, तुम्ही जसे आहात तसे मला खूप जास्त प्रिय आहात. मी तुम्हाला मनापासून प्रेम करते. मी तुम्हाला जसंच्या तसं मनापासून स्वीकारलेलं आहे. तुम्ही मला मनापासून प्रेम करता. माझ्या सर्व चुका मोठ्या मनाने <laughs> सांभाळून घेत मला सातत्याने सहयोग करत आहात, प्रेम करत आहात. याकरता मी तुमची मनापासून आभारी आहे. Thank you so much. आपले वडील शरीररूपाने आपल्या सोबत नसतील आणि ऊर्जेच्या बंधाने आपण वडिलांसोबत तितकेच दृढ जोडलेले असू, तर आपण आता आपल्या वडिलांसोबत बोलूया की पप्पा, तुम्ही मला सातत्याने सहयोग करत आहात. आपण जीवनात अनुभवलेल्या चांगल्या किंवा वाईट अनुभवांतून मोकळे झालेले आहात. त्या क्षणांच्या ऊर्जेतून मोकळे झालेले आहात. आपण जीवनामध्ये आता मला सहयोग करण्याची निवड केली आहे किंवा ऊर्जेच्या रूपाने प्रकाशासोबत एकरूप होण्याची निवड केली आहे. जो काही तुमचा निर्णय आहे तो मी मनापासून स्वीकारलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे गुंतून न राहता तुमचा मार्ग सहजतेने स्वीकारावा. मी तुम्हाला सातत्याने प्रेम करत आहे. Thank you so much. तुम्ही आमच्या जीवनात जे मोलाचं सहयोग, योगदान दिलं आहे त्याकरिता आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. आम्ही तुम्हाला मनापासून प्रेम करत आहोत. Thank you, thank you, thank you.